79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गडहिंग्लजमधील काळभैरी रोडवरील RK मित्रमंडळाकडून नागरिकांच्यासाठी मोफत जिलेबी वाटपाचा कार्यक्रम करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा या जिलेबी वाटपाचा कार्यक्रम मारुती मंदिर परिसरात घेण्यात आला. भर पावसात हा उपक्रम सुरू होता, तर शेकडो किलो जिलेबीचे वाटप नागरिकांना पूर्णपणे मोफत करण्यात आले. हा उपक्रम राबविल्याबाबत समस्त गडहिंग्लजकरांनी अमोल कोरवी, रमेश कोरवी यांच्यासह सर्व सहकाऱ्यांचं कौतुक केलं. तसेच भविष्यात देखील नागरिकांच्यासाठी विविध उपक्रम राबवू असे आश्वासन अमोल कोरवी यांनी यावेळी दिले. आज आपण मोफत जिलेबी वाटपाचा कार्यक्रम करताय, काय सांगाल?
नमस्कार, जय श्रीराम प्रथम सगळ्यांना. दरवर्षी आपण सालाबादप्रमाणे रमेश कोरवी, जनता व सामाजिक कार्यकर्ते आणि संयुक्त श्रीराम सेना आणि RK sport यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी जिलेबी वाटप करतो. अनेक लोक म्हणजे आपण 50 ते 100 किलो या पद्धतीनं जिलेबी वाटपाचा कार्यक्रम घेतोय. दरवर्षी अनेक समाजसेवक वगैरे आम्हाला, नगरसेवक माजी वगैरे असतील ते आम्हाला मदत करतात. इथून पुढे ते करत राहतील. जोपर्यंत आम्ही आहोत, संयुक्त श्रीराम सेना व RK sport जोपर्यंत आहे तोपर्यंत जिलेबी वाटपाचा कार्यक्रम हा कायमस्वरूपी सुरू राहील. धन्यवाद.
आज किती किलोची जिलेबी वाटप करण्यात आली? किती लोकांना
एक 70 ते 80 किलो जिलेबी वाटप आहे.
किती लोकांना याचा लाभ झालेला आहे? भविष्यातील आपले उपक्रम काय असतील?
आम्ही सकाळी 10 पासून चालू केलंय. आमचा एक 3 वाजूपर्यंत कार्यक्रम असतोय. कमी पडल्यास आम्ही ऍडजस्टमेंट करून परत पीठ हे करून आम्ही तयार करून देतोय. कुणाला मोकळं पाठवत नाही.
त्याचबद्दल आपल्या भविष्यातील काही उपक्रम असतील त्याबद्दल सांगा.
भविष्यातील आमचे असं पूर्वीपासून आमचे भरपूर उपक्रम आहेत, फक्त आम्ही सोशल मीडियावर टाकत नाही, कारण की कसं आहे, कार्य हे लोकांना कळायला पाहिजे, त्याची जाहिरात करून होत नाही.
पेपर
मॅटर करत नाही आम्ही. आमचं काम हे लोकांना माहिती आहे, लोकांच्या काना घरा कोपऱ्यापर्यंत पोहोचते आमचं काम. चांगलं कार्य असलं की प्रसिद्धीची जाहिरातीची गरज नसते, एवढंच आमचा हेतू आहे. आणि कार्य आमचं इथून पुढे असंच चालू आहे.
तर आज आपण RK Pawar Kalbhairi road यांच्याकडून बघितलेलं आहे, तब्बल 100 किलोची जिलेबी त्यांनी मोफत अशी वाटप केलेली आहे. त्यामुळे इथे शेकडो नागरिकांना याचा लाभ झालेला आहे. त्या पद्धतीने जे अमोल कोरवी असतील, रमेश कोरवी असतील, हे नेहमी समाजकार्यात सुद्धा अग्रेसर असतात. त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यामुळे त्यांच्या या भावी कार्याला सत्यवार्ता न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.